आणि इथे तुम्हाला स्क्रॅचेस दिसत असेल, हे बघा, बाप रे बाप, खतरनाक एकदम. म्हणजे जसे की म्हटलं इथे इथे हा जो भाग आहे ना हा उंच आहे बघा, हे स्क्रॅचेस बघा, हे जे मोठे मोठे कंटेनर मोठ्या मोठ्या गाड्या जातात त्याच्याने इथे त्यात निघालेलं देखील आहे, त्याच्यामध्ये दिसू शकतो. बहुतेक हाईट जी आहे ती कुठे माल घालते उंची आणि मग वरती कंटेनर वगैरे घासले जातात. पण याच्यावरून एक आहे की समृद्धी महामार्गाचं जे उद्घाटन होणार होतं लवकर लवकर वगैरे होईल बोलणार होते, ते नक्कीच कुठे लांबलेलं आहे असं एक आपण अंदाज बांधू शकतो. हा Subway आणि याच ठिकाणी तो ट्रेलर कंटेनर इथे थांबलेला होता काल रात्री दहा साडेदहा वाजता, कारण त्याची उंची खूप जास्त होती. आणि इथे मोठा कुक्षी इंटरचेंज बनत आहे, जे काय वाहतूक व्यवस्था पूर्णपणे केली जाईल ती इथनं केली जाईल. हा बघा, हा मुंबई नाशिक महामार्ग आणि या मुंबई नाशिक महामार्गावर बनत असलेला हा ब्रिज, या ब्रिजचा बहुतांश काम रेडी आणि हा ब्रिज लवकरात लवकर बनणं खूप जरुरी आहे. त्याला कारण आहे इथे या महामार्गावर पुढे असलेला Subway, कारण त्या सबवेचा जे कंडिशन मी आता दाखवतो पुढे, पण हा जो मुंबई नाशिक महामार्गावरचा ब्रिज आहे हा लवकरात लवकर बनवून उद्घाटन होणं खूप गरजेचं आहे. बनलेला तर आहे बहुतांश, थोडाफार काम बाकी आहे, तो बनला आणि लवकर उद्घाटन झाला तर खूप फायद्याचा, नाही तर मग इथून जे वाहतूक करतात, जे प्रवास करतात त्यांना पुढे जो Subway इथे तिथे प्रॉब्लेम येईल. आणि इथे बघा, इथे नागपूर मुंबईचा जो बोर्ड होता देखील झाकण्यात आलेला आहे. मी कालच्याच व्हिडिओ दाखवला होता की इथे बोर्ड होते ते सर्व झाकण्यात आलेले आहेत. इथे देखील नागपूरच्या बोलण्यासाठी बोर्ड होता तो देखील झाकण्यात आलेला आहे. इकडे देखील काय लिहिले ते झाकण्यात, बहुतेक नागपूरच्या ज्या ज्या नागपूर लिहिलेलं नागपूरमध्ये समृद्धी मार्ग ते सर्व बोर्ड झाकण्यात आलेले आहेत. कारण ह्याच्यावरून एक आहे की समृद्धी महामार्गाचं जे उद्घाटन होणार होतं लवकर लवकर वगैरे होईल बोलणार होते ते नक्कीच कुठेतरी लांबलेलं आहे असं एक आपण अंदाज बांधू शकतो. कारण तसं काय असतं त्यांनी नावच झाकले गेलेले नसते. असो हा ब्रिज हा लवकर लवकर बनवून चालू होण्यासाठी का जरुरी आहे ते मी आता तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो. जो इथे पुढे आपला या मार्गावर येताना मुंबईकडे जाताना जो Subway लागतो, या दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवरील जो Subway लागतो इथे, त्या सबवेमध्ये काल रात्री जेव्हा मी इथनं दहा वाजता प्रवास करत होतो कामावर पुन्हा घरी जात होतो, तिथे ते एक कंटेनर थांबलेला, कारण त्याची हाईट थोडी उंची जी आहे ती कमी पडत होती सबवेची आणि त्याची हाईट जास्त होती. तर मी दाखवतो ते कशासाठी ते. चला आता आपण त्या सबवेजवळ जाऊया. आणि हे बघा इथे नागपूरचा जो बोर्ड आहे तो झाकला गेला झाकला गेलेला आहे.
हा बघा, जो मी आता बोललो होतो Subway, तो हा Subway. हा या सबवेची तुम्ही उंची पाहू शकता. आता तर रुंदीला भरपूर आहे, परंतु उंची कमी असल्या कमी आहे की नाही माहीत नाही, ते जे इंजिनियर त्यांच्या हिशोबाने रस्त्याच्या जो काही अंदाज होतो त्या हिशोबाने ते बरोबर असेल. परंतु याच ठिकाणी जो ट्रेलर उभा होता त्याची क्लिप मी तुम्हाला दाखवतो काल रात्री केलेली, त्याची हाईट मात्र त्याची उंची खूप जास्त होती, त्यामुळे तो इथे थांबलेला होता. मग तो नंतर कसा गेला, कुठे गेला, कुठल्या वळणाने गेला त्या संदर्भात काय माहिती नाही, परंतु ते होत आहे. ते हायटेड कंटेनर आलेला आहे, निघेल का? अरे बापरे, नाही जाणार, नाही जाणार, गाडी भेटली, स्लो स्लो.
निघल निघा निघल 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 निघल.
बघा, खूप हायटेड कंटेनर आहे आणि हा कंटेनर याच्यातून निघेल की नाही ते जाऊ दे Subway मधून.
मुश्किल आहे, इथं मुश्किल आहे इथं. आमो
हे बघ, इथे ऑलरेडी घासत गेल्यात गाड्या.
मुश्किल आहे. या साईडला आहे ना चढण आहे ना इकडे, इथं निघायला मुश्किल आहे.
हां, त्यांनी अक्का बघितलं पहिले सर्व. आणि सांगायचं तात्पर्य असं की हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे जेव्हा साईधारा इंटरचेंज पूर्णपणे तयार होणार, तिथनं वाहतूक सुरू होईल, त्यावेळेस हा रस्ता इथून पुढे हा सरळ पुढेपर्यंत गेला जाईल, हे सर्व तोडला जाईल आणि जी काय वाहतूक होईल मुंबई नाशिकचे, आता जो ब्रिज दाखवला मी त्या ठिकाणाहून होईल मुंबईला जाणार, आणि हा रस्ता यो जे दिसत आहे सर्व तोडून इथनं पुढे आपल्याला दिल्लीहून जेव्हा कोणी येतील तेव्हा ते गाड्या मुंबईला आणि इथनं वळण राहील. हा दिल्ली मुंबई एक्सप्रेस आहे, याचं बांधकाम पूर्ण केलं जाईल, तोडून जिथं जे उतरण याला व्यवस्थित लावून केला जाईल, असा एक अंदाज हा पुढे येणारा प्लॅन आहे. तर आपला संदर्भ या सबवेचा, या सबवेची हाईट नक्कीच पुढे, आणि पुढे जे आहे ना Subway जिथे संपतो तिथे चढण आहे. चढण असल्यामुळे बहुतांश कंटेनरचे जे वरचे हिस्सा आहे, वरचा भाग तो या सबवेला लागला होतो, तिथे स्क्रॅचेस वगैरे पडलेले आहेत, ते देखील मी दाखवतो तुम्हाला आता पुढे. चला, हा बघा सबवेच्या आपण दुसऱ्या टोकाला आलेलो आहोत आणि इथे तुम्हाला स्क्रॅचेस दिसत असेल, बघा, बाप रे बाप, खतरनाक एकदम. म्हणजे जसे की म्हटलं इथे इथे हा जो भाग आहे ना, हा उंच आहे बघा, हे स्क्रॅचेस बघा, हे जे मोठे मोठे कंटेनर मोठ्या मोठ्या गाड्या जातात त्याच्याने इथे त्याचं निघालेलं देखील आहे, त्याच्यामध्ये दिसू शकतो तुम्हाला. हे जे हा उंच होता भाग आहे, हा जो वरतून आहे, त्यामुळे बहुतेक हाईट जी आहे ती कुठे माल घालते उंची आणि मग वरती कंटेनर वगैरे घासले जातात आणि खूप धोकादायक असा काहीतरी आहे. त्यामुळे लवकरात लवकर तो मुंबई नाशिक जो ब्रिज आहे तो लवकरात लवकर सुरू झाला पाहिजे, जेणेकरून इथली वाहतूक बंद होईल आणि हे जे काय प्रॉब्लेम आहेत ते कदाचित बंद होतील. हा Subway हा तरी थोडा मोठा दिसत होता, अजून लहान दिसतोय. आणि हे दोन कशासाठी, हे कदाचित इथे बाजूला जे वेअरहाऊस वगैरे बनत आहेत जे काय आजूबाजूला, त्यांच्या येण्या जाण्यासाठी हा Subway बांधण्यात आलेला आहे किंवा पाणी जाण्यासाठी असेल, परंतु जे काय असेल ह्या ह्याच्या संदर्भात थोडा विचार करावा, पण खूप भयानक असं हे आहे. चला आता आपण पुढे जाऊयात.
तात्पुरत्या स्वरूपात मुंबईसाठी जाण्याकरता किंवा भिवंडीसाठी जाण्याकरता जो मार्ग दिला आहे तो हा मार्ग आहे. त्या मार्गावरून हा एक Subway लागतो. या सबवेच्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता किती मोठे स्क्रॅचेस पडलेले आहेत, कारण इथे मोठे मोठे कंटेनर जातात जे खूप उंच उंच हायटेड होतात आणि त्या कंटेनरमुळे या सबवेला इथे एक धोका निर्माण होऊ शकतो, कारण बरेच स्क्रॅचेस पडले, सलाया दिसायला लागल्यात. अशा प्रकारे आपण दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवर आलेलो आहोत आणि समोर जो तो जो मी बोललो ब्रिज आपला काम चालू आहे मुंबई नाशिक महामार्गाच्या, तो ब्रिज समोर दिसत आहे. आणि त्याच्या बाजूने जी तात्पुरत्या स्वरूपात वाहतूक बनवण्यात आलेली मुंबईसाठी ती ज्या सबवेत नाही तो हा Subway आहे बघा, तुम्ही पाहू शकता हा Subway. आणि याच ठिकाणी तो ट्रेलर कंटेनर इथे थांबलेला होता काल रात्री दहा साडेदहा वाजता, कारण त्याची उंची खूप जास्त होती. तो कसा गेला कसा माहीत नाही, परंतु हा Subway तुम्ही पाहू शकता. मुंबईसाठी जाणारा, नाशिकहून येऊन मुंबईसाठी जाणारा, भिवंडीसाठी जाणारा, इथनं वळण घेऊन आपला जे कंटेनर होतं याच्या मागणं तो सरळ वरती गेले जातात तिथे. आता जसे मी दाखवलं पुढे की जे स्क्रॅच पडले तर त्या ठिकाणाहून निघून पुढे जातात. आणि या नाशिकहून येणारा महामार्ग हा Subway दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवरचा, ज्याला समृध्दी महामार्ग असे बोल सध्या बोलले जातात तात्पुरत्या स्वरूपात. हा बघा इकडे आमने इंटरचेंज आहे साधारणतः अडीच तीन किलोमीटर अंतरावर, आणि इथे मोठा कुक्षी इंटरचेंज बनत आहे. जे काय वाहतूक व्यवस्था पूर्णपणे केली जाईल ती इथनं केली जाईल. आणि आत्ताच्या घडीला मी जे काय पाहिलं त्या अनुषंगाने एक आहे की समृद्धी महामार्गाचं उद्घाटन नक्कीच खूप लांबणीवर जाण्याची शक्यता आहे. ते कसे काय ते मी पुढील व्हिडिओत सांगण्या दाखवेल, कारण मला एक अंदाज असा आला आहे की कदाचित खूप लांब होऊ शकतो. असो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आल्यास तर सबस्क्राईब करावे. आपल्या आपली मराठी. पूर्वी भरपूर गाड्या इथनं जायच्या, आता हे सर्व रस्ते पूर्णपणे डिवायडर टाकून बंद करण्यात आलेले, त्यामुळे वाहतूक ही जी आहे ती पूर्णपणे बंद झालेली आहे या रस्त्यावरील. असो, आजचा व्हिडिओ इथे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.